Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही कांदा-टोमॅटो भाजी म्हणजेच त्याची ग्रेव्ही बनवलेली आहे. इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे, अगदी खमंग अशी याची खुशबू येते आहे. आता उद्या 1 जानेवारी आहे, नवीन वर्ष चालू होत आहे, तर ही अशी झणझणीत चमचमीत भाजी करून बघा, सगळेजण अगदी खूप आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण ही ग्रेव्ही कशी बनवायची आहे ते. आज आपण कांदा-टोमॅटो ह्याची खूप छान अगदी ग्रेव्ही म्हणजे एक रेसिपी आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे चिरून घेतलेले आहेत, त्याचे क्यूब टाईप असे, आणि टोमॅटो मी 2 मध्यम आकाराचे असे चिरून घेतलेले आहेत. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे कांदे घालूया. हे कांदे आपण फुल विस्तवावरती 2 मिनिटं परतून घ्यायचे. जसे जसे आपण कांदे हे परतू तसे तसे त्याच्या पाकळ्या ह्या मोकळ्या होत जातील. कांदा आपला परतून झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो पण आपण 2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत मोठ्या विस्तवावरती. टोमॅटो थोडासा फक्त मऊ झाला पाहिजे, खूप आपण शिजवून घ्यायचा नाहीये. टोमॅटो आपले थोडे मऊ झालेले आहेत. आता ह्याच्यामधलं आपण विस्तव बंद करूया आणि ह्याच्यामधलं आपण 3/4 पोर्शन जो आहे तो काढून घ्यायचा आहे. 1/4 पोर्शन आपण कढईमध्येच ठेवला आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा परत तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये आता 6-7 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घालूया आणि ते पण परतून घेऊया. 1च मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे, तो पण थोडा परतून घेऊया. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडेसे आपण जिरे घालूया, थोडीशी कसुरी मेथी घातली आहे. त्यानंतर याच्यामध्ये वाटलेला मसाला घातला आहे, हा आपण 5 मिनिटं मंद विस्तवावरती परतून घेऊया. मसाला आपला चांगला भात परतून झाला आहे. 1 टेबलस्पून आपण किंवा 1.5 टेबलस्पून आपण फ्रेश क्रीम घालायचं आहे, ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्याने छान आपली क्रीमी अशी ग्रेव्ही होईल अगदी. ते पण 2 मिनटं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हळद घालूया, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धनेजिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया, मिक्स करूया आणि आपण मंद विस्तवावरती 5 मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता हा मसाला शिजवून घेऊया. मसाला आपला चांगला आता शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे बाजूला काढून ठेवलेलं होतं कांदा आणि टोमॅटो ते घालूया आणि मिक्स करूया. तर मिक्स केलेलं आहे. परत 2 मिनटं आपण मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. आपली भाजी आता झालेली आहे. इतकी छान खुशबू येते आहे, अगदी खमंग अशी. आता ही आपण सर्व करूया. आपण आता भाजी सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.